बांबू शेती म्हटले की आपल्यासमोर येते कोकणातील गर्द बांबूची हिरवीगार झाडी. नमस्कार, मी सरोजिनी पाटलोबा पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपले स्वागत. आज आपण पुन्हा कुडाळच्या शेतीबद्दल बोलणार आहोत. यावेळी एक नवी गोष्ट आपणास मी सांगू इच्छिते की संतोष खोत या कल्पक बांबू शेतकऱ्याने पिकवलेली बांबूची शेती संपूर्ण महाराष्ट्रात परिचित झाली आहे. या शेतीला हजारो लोक भेट देतात, हे आम्ही आपणास यापूर्वी दाखवले आहे. कोकण भूमीचा बांबू शेतीमधून विकास करण्यासाठी आता महिलांनीही चंग बांधलेला दिसतो आहे. काही दिवसापूर्वी संतोष खोत यांच्या बांबू शेतीला कोकणातील तेंडोली, घोणसरी, दोडामार्ग येथील महिलांनी मोठ्या प्रमाणात भेट देऊन या शेतीची माहिती घेतली आहे. संतोष खोत यांनी रानबाभळी येथे मानगा आणि बोरबेट या बांबूच्या स्थानिक प्रजातींची लागवड केली आहे. त्यांनी यशस्वी शेती करण्याचा आदर्श घालून दिला आहे. खोत हे दरवर्षी इतर शेतकऱ्यांनी बांबू लागवड करावी यासाठी बांबू कंदाची रोपेही पुरवत असतात. या कंदांनाही मोठी मागणी आहे. यामुळे अनेक शेतकऱ्यांनी यातून प्रेरणा घेऊन बांबू शेती केली आहे.
Bamboo Maha News share करा, सबस्क्राईब करा. बांबू महान्यूज शेअर करा, सबस्क्राईब करा.